आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबई युनिव्हर्सिटीची माहिती देणार आहे. मुंबई युनिव्हर्सिटी सांताक्रूज येथे वसलेली आहे. इथे जाण्यासाठी सांताक्रूज स्टेशन पूर्वेकडून तीनशे तेरा नंबरची बस आहे. तिकीट फक्त पाच रुपये आहे. दुसरा पर्याय शेअर रिक्षा भाडे दहा रुपये आहे. आता मुंबई विद्यापीठाची फी. मुंबई विद्यापीठाची एफ वाय ते टी वायची फी तीन हजार सहाशे पंचावन्न. ई बी सी असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल तर साडेसहाशे. M A, M com, M S सीची फी सहा हजार रुपये. ई बी सी असेल तर अठराशे आहे. ई बी सीसाठी डोमेसाईल सर्टिफिकेट जरुरी आहे व उत्पन्नाचा दाखला जरुरी आहे, जो तहसीलदार कार्यालयात मिळतो. या फीमध्ये पुस्तके व त्यांच्या लेक्चरची सोय आहे. लेक्चरची वेळ दररोज चार ते सहा आहे, परंतु नोकरी करणारे लेक्चर अटेंड करू शकत नाही, पण रविवारी नऊ ते एक लेक्चरची सोय आहे. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही त्यांचे लेक्चर पाहू शकता. आता त्याची site H T T P S double dot double slash M U dot A C dot log in. जर तुम्ही बारावीनंतर सी ए करत असाल व तुम्हाला बी कॉमसुद्धा करायचे असेल तर तुम्ही मुंबई युनिव्हर्सिटीमधून करू शकता. तसेच तुम्हाला बी कॉमनंतर सी ए करत असाल व एम कॉम किंवा एल एल बी करू शक करायची असेल तर मुंबई युनिव्हर्सिटीमधून करू शकता. आता ॲडमिशन ॲडमिशनची दोन सत्र आहेत, जून ते एप्रिल मे आणि दुसरं आहे नोव्हेंबर ते नोव्हेंबर. आता यामध्ये जे तुम्ही जूनमध्ये ॲडमिशन घेणार आहे त्यांचे क्लासेस साधारण ऑक्टोबरपासून चालू होतात, तर तुम्ही नोव्हेंबरमध्ये घेणार आहेत त्यांचे क्लासेस जूनपासून चालू होतात. त्यामुळे तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. त्यांनी दोन वेळा ॲडमिशनची सोय केलेली आहे. म्हणून आजच मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आपलं नाव नोंदवा व स्वतःचं भविष्य उज्ज्वल करा.